जे आम्ही दोन दीड वर्षापूर्वीच गणपतराव देशमुख असताना पण घ्यायचा निर्णय घेतला होता. ज्या वेळेला आबासाहेब या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही दुस ताबडतोब सहा महिन्यात अधिवेशन घ्यायचं होतं, पण त्यावेळच्या संपूर्ण वातावरण जे होतं मराठा आंदोलन आणि बाकीच्या बाबतीमध्ये, तर स्थिर असं राजकीय वातावरण नसल्यामुळे आम्ही ते थांबवलं होतं. आज आम्ही सर्व तयारीने महाराष्ट्रात आमच्या आता बैठका चालू आहेत. काल नागपूरला बैठक झाली. आज आमचे जे ठराव आहेत, राजकीय ठराव, हे विभागीय पातळीवर त्याची चर्चा होते. उद्या मी कोल्हापूरला मी स्वतः जातो आहे. उद्या एक वाजता आमची त्या ठिकाणी त्याच्यावर ठराव येईल. पण पंढरपूरला अधिवेशन हे पक्षाच्या इतिहासात दुसऱ्यांदा होत आहे. सहा पासष्ट सहासष्ट साली या ठिकाणी अधिवेशन झालं. मी दहा वर्षाचा होतो त्यावेळेला, परंतु त्यावेळेला वेगळं वातावरण होतं आणि राज्यकर्त्यांच्या त्यावेळेला काँग्रेसवाले होते, त्याच्या विरोधात वेगळं वातावरण होतं. आणि सदुसष्ट साली काही राज्यामध्ये त्यावेळेला बदल झाला होता आणि एक मोठ्या प्रमाणामध्ये त्या अधिवेशनाचा गाजावाजा झाला. दाभाडीच्या अधिवेशनानंतर दाभाडी प्रबंध जो या ठिकाणी शेतीमालाच्या संपूर्ण रचनेमध्ये बदल झाला पाहिजे आणि त्यावेळेला हमीभाव मिळाला पाहिजे, ही मागणी या देशामध्ये पहिल्यांदा शेतकरी कामगार पक्षाने केली आणि त्या दृष्टीनं सगळी अधिवेशनं ही ऐतिहासिक झालेली आहेत. हे पण अधिवेशन होईल. या ठिकाणी राजकीय ठराव येईल. राजकीय ठरावावर दोन दिवस चर्चा चालेल. सांप्रतच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शेतीच्या ह्या याला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे या बाबतीमध्ये या अधिवेशनात ठराव येईल. नवी मुंबईच्या बाबतीमध्ये जे आज या ठिकाणी मुंबईचं विस्तारीकरण होते त्या तिथल्या शेतकऱ्यांना आणि तिथल्या समस्यांवर निश्चितपणे हे विस्तृतपणे चर्चा होईल आणि दोन तारखेला या ठिकाणी दोन वाजता सुरू होईल. या ठिकाणी आमचे दीपचंद भट्टाचार्य यांच्या हस्ते उद्घाटन होईल. प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी माननीय शरद पवार साहेब येतील. मित्र पक्षाचे आणि बंधू पक्षाचे आमचे प्रतिनिधी या ठिकाणी येतील. या अधिवेशनामध्ये किमान चार ते पाच हजार प्रतिनिधी उपस्थित राहतील असं वाटतं. आणि सोलापूरचं आमचं युनिट तसं चांगलं आहे, सांगोला जवळ आहे आणि त्यामुळे आमची आमचं स्वागत चांगल्या प्रकारे आलेल्या कार्यकर्त्यांचं सांगोलेकर करतील याची आम्हाला खात्री आहे.